नमस्कार. गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे चैत्र प्रतिपदा. या गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन संवत्सर सुरू होत आहे. विश्ववसू असे त्याचे नाव आहे. शके 1947 आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी गणपतीचे स्मरण करून पंचांगाचे पूजन करावे, पंचांगाचे वाचन करावे किंवा श्रवण करावे. त्या योगे हे वर्ष शुभप्रद होते असे शास्त्रात म्हटले गेले आहे आणि हे त्रिवार सत्य आहे. म्हणूनच आज पंचांग वाचन मी आपणासमोर घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी DR. SUNITA Joshi. मी ज्योतिषाचार्य असून ज्योतिषशास्त्रामध्ये PhD केलेला आहे. आज मी आपणासमोर पंचांग वाचन सादर करीत आहे. हे पंचांग वाचन आपण श्रवण करावे आणि आपले नवीन संवत्सर शुभप्रद करावे. गणपतीचे पूजन करून आपण हे श्रवण करू शकता. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. स जयती सिंधुरवदनो देवो यत्पाद पंकज स्मरणम वासरमणिरीव तमसाम राशींना नाशयती विघ्नानाम. सर्व कार्यामध्ये यशसिद्धी प्राप्त करण्याकरता गणपतीचे, ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे आणि सर्व ग्रहांचे स्मरण करून त्यांना नमन करून मी पंचांग वाचन आपल्या पुढे सादर करत आहे. चैत्र पाडवा, गुढीपाडवा. या दिवशी प्रत्येकाने आपापल्या घरी गुढी उभाराव्यात. ब्राह्मणासह देवाची आणि गुरुची पूजा करावी. तसेच ज्योतिषाचे पूजन करून त्याकडून वर्षफल श्रवण करावे. त्यामुळे नवीन वर्ष शुभ फलप्रद होते. नवग्रह आपणास प्रसन्न होवोत. नवग्रहांमध्ये सूर्य तुमच्या आरोग्याची वृद्धी करो, चंद्र तुमच्या निर्मळ यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु थोरपणाची, शुक्र कोमलवाणीची, शनी आनंदाची, राहू बाहुबलाची आणि केतू कुलाच्या उन्नतीची वृद्धी करो. असे आपणास फल प्राप्त हो. पंचांग म्हणजे शास्त्राचे 5 अंग: तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते. वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य मिळते. नक्षत्रांच्या श्रवणाने पूर्वी केलेल्या पातकांचा नाश होतो. योगाच्या श्रवणाने प्रियजनांचा वियोग नष्ट होतो आणि करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. असे हे पंचांग आपण श्रवण करावे.
कलियुगाच्या एकंदर 4,32,000 वर्षांमधून 4,26,874 वर्षे शिल्लक आहेत. यावर्षी राजपद रवीकडे आणि मंत्रीपद देखील रवीकडे आहे. तसेच गुढीपाडवा देखील रविवारीच आलेला आहे. राजपद, मंत्रीपद आणि मेघांचे अधिपत्य रवीकडे आहे. त्यामुळे त्याच्या अंमलाखाली असलेल्या प्रदेशांमध्ये फळे, फुले, धान्य कमी प्रमाणात पिकेल. महागाई वाढेल, तसेच रोगराई वाढेल. चोरांचे भय राहील. राजे लोकांमध्ये तंटे वाढतील. त्या प्रदेशात पाऊस कमी पडेल, तुरळक पडेल. खरीप पिकांचा स्वामी बुध असल्याने त्या प्रदेशांमध्ये धन धान्य समृद्धी राहणार आहे. पाणी भरपूर प्रमाणात राहणार आहे. जनता सुखी व समाधानी राहणार आहे. रस पदार्थांचा स्वामी शुक्र असल्यामुळे मीठ, ऊस, तीळ, जवस, कापड, तूप हे स्वस्त राहणार आहे. त्या प्रदेशात पाऊस व्यवस्थित राहणार आहे. रब्बीच्या पिकांचे अधिपत्य चंद्राकडे असल्यामुळे सरकारी खजिन्यात आणि लोकांकडे, जनतेकडे पैसा भरपूर प्रमाणात राहणार आहे. त्या प्रदेशामध्ये धान्य, फळ, फुलं, दूध यांची मुबलकता राहणार आहे. आता पाहूया आर्द्रा नक्षत्राचा प्रवेश, कारण त्यावर पाऊस अवलंबून आहे. ज्येष्ठ कृष्ण द्वादशी म्हणजेच 22 जून 2025 रोजी सकाळी 6:17 सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करीत आहे. त्याचे फळ लोकांना सुख समाधानकारक आहे, मात्र जनावरांना त्रास होऊ शकतो. काही भागांमध्ये रोगराई वाढू शकते. यावर्षी नीलक नावाचा मेघ असल्यामुळे पावसाचे प्रमाण भरपूर राहणार आहे. अन्नधान्य मुबलक होईल, लोक सुखी राहतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग पृथ्वी धारण करणार आहे. त्यामुळे पर्जन्यमान चांगले राहील, पावसाचे प्रमाण चांगले राहील, धनधान्याची मुबलकता राहील. पशुपालक यम असल्यामुळे जनावरांना यावर्षी त्रास होणार आहे. यावर्षी मेघांचा निवास वाण्याच्या घरी असल्यामुळे आणि रोहिणी नक्षत्र संधीवर असल्यामुळे पावसाचे प्रमाण खंडवृष्टीकारक राहणार आहे. कमी जास्ती प्रमाणामध्ये पाऊस राहील. यावर्षी अडकाचे प्रमाण 2 अडक आहे. त्यामुळे पर्जन्यमान 6 भाग नदी आणि पर्वत यांच्यावर राहील आणि 4 भाग भूमीवरती, पृथ्वीवर राहील. याप्रमाणे इंद्रदेव पर्जन्याचा वर्षाव करणार आहे. असे हे शुभकारक वर्षफल गुढीपाडव्याच्या दिवशी श्रवण केल्याने लक्ष्मीची आणि आयुष्याची वृद्धी होते आणि नवीन वर्ष सुखासमाधानाचे जाते. असे हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखासमाधानाचे जावो.
आपणास याबद्दल विशेष माहिती हवी असल्यास जरूर कॉन्टॅक्ट करू शकता. या नवीन विश्ववसू नामक संवत्सराचे जर आपणास आपले वर्षफल हवे असेल तर आपण जरूर मला संपर्क करू शकता. हे पंचांग वाचन मी राजंदेकर यांच्या महाराष्ट्रीय पंचांगातून केलेले आहे. आपण हे श्रवण केले, खूप खूप धन्यवाद. नमस्कार.